G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे बातमी आणि या बातमीचा फायदा कर्मचारी पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र राज्यात दारुण पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. राज्यातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला अपयश मिळालं असल्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांच्याकडून हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. नुकत्याच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. याशिवाय शाळांच्या अनुदानाचा टप्पावाढीचा निर्णय देखील आगामी अधिवेशनामध्ये मार्गी लावण्याचं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे. याशिवाय आश्रमशाळांमध्ये जे वेळांचे बदल आहेत ते बदल करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. त्याचबरोबर माध्यमिक शिक्षक सुधारित वेतनश्रेणी लागू करणे या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. सदरची बैठक नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय किशोर दराडे यांच्या पुढाकारानं मुंबई येथे सदरची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. जुनी पेन्शन योजने योजना लागू करण्याचं आश्वासन या बैठकीमध्ये किशोर दराडे यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडेसह मुख्याध्यापक संघ व टी डी एफ पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये चर्चेअंती सन दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी जे आहेत, ज्यांना दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. याशिवाय सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे लवकरच लागू करण्यात येणार आहे असं आश्वासन देखील या बैठकीमध्ये देण्यात आलेलं आहे. याबाबत कमिटीची स्थापना करून शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येईल असं आश्वासित करण्यात आलेलं आहे. याशिवाय वीस टक्के चाळीस टक्के अनुदान घेणाऱ्या शाळा महाविद्यालयासाठी टप्पावाढ नैसर्गिक पद्धतीनं नियमितपणे देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये राज्यातील आदिवासी आश्रमशाळेमधील शिक्षक कर्मचाऱ्यांचा पगार एक तारखेलाच निर्गमित करण्यात येणार आहे. याशिवाय पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळा ज्या आहेत त्या अकरा ते पाच अशी करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी या बैठकीदरम्यान करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती पेन्शन संदर्भातील आणि इतर विविध मागण्यासंदर्भातली बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.